5 जून रोजी रोटरी इंग्लिश मिडियम स्कूल खेडमध्ये जागतिक पर्यावरण दिन उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून शाळेतील स्काउट गाईड विभागातील विद्यार्थ्यांमार्फत शाळेमध्ये पाणपोई स्थापन करण्यात आली. याचं उद्घाटन शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यामध्ये उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके आणि विद्यार्थी उपस्थित होते. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शाळेमधील 6वी ते 9वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी स्काउट आणि गाईडच्या माध्यमातून शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी उपयुक्त असे लाकडी गॅझेट तयार केले. याचा वापर शाळा परिसरातील काकडी यासारख्या फळभाज्यांच्या वेलीसाठी केला जातोय. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. यामध्ये पर्यावरणाचा समतोल टिकून राहावा यासाठी वृक्षारोपणाबरोबरच त्यांचे संवर्धन देखील करणे महत्त्वाचं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेबरोबरच आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये वृक्षांची काळजी घेतली पाहिजे असं सांगितलं जात आहे. यामध्ये वैशिष्ट्याची बाब म्हणजे या शाळेमध्ये मागील वर्षापासून सुरू केलेला एक मूल एक झाड हा स्तुत्य उपक्रम उत्तमरित्या रोटरी स्कूलमध्ये अखंड राबवला जातोय. शाळेतील विद्यार्थी आपल्या वाढदिवसानिमित्त शाळेच्या परिसरात झाड लावून त्यांची काळजी घेतात. त्याचबरोबर सर्व झाडांना विद्यार्थ्यांच्या नावाचे फलक देखील लावण्यात आलेत आणि हे विद्यार्थी आपापल्या झाडांची काळजी घेतात.